हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठूला बसायला चांदीचा पाट, ताटाच्या भोवती रांगोळीचा थाट. विठूला बसायला चांदीचा पाट, ताटाच्या भोवती रांगोळीचा थाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट, एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट. सावळा हरी पाहतो वाट, पाहतो वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, आहे मंदिरात. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, आहे मंदिरात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.